प्रश्न क्रमांक एक भारतीय ध्वजातील हिरवा रंग काय दर्शवतो पर्याय ए शक्ती बी शांती सी समृद्धी डी धैर्य आपले बरोबर उत्तर आहे सी समृद्धी प्रश्न क्रमांक दोन सह्याद्री पर्वतरांगा कोणत्या राज्यात आहेत पर्याय ए कर्नाटक बी गुजरात सी महाराष्ट्र डी मध्य प्रदेश आपले बरोबर उत्तर आहे सी महाराष्ट्र प्रश्न क्रमांक तीन भारतीय चलन कोण छापते पर्याय ए नाबार्ड बी भारतीय स्टेट बँक सी भारतीय रिझर्व्ह बँक डी अर्थ मंत्रालय आपले बरोबर उत्तर आहे सी भारतीय रिझर्व्ह बँक प्रश्न क्रमांक चार सूर्यापासून पृथ्वीवरील प्रकाश येण्यासाठी किती वेळ लागतो पर्याय ए सात मिनिटे बी आठ मिनिटे वीस सेकंद सी दहा मिनिटे डी पाच मिनिटे पन्नास सेकंद आपले बरोबर उत्तर आहे बी आठ मिनिटे वीस सेकंद प्रश्न क्रमांक पाच भारताने क्रिकेटचा पहिला विश्वचषक कधी जिंकला पर्याय ए एकोणावीसशे पंच्याहत्तर बी एकोणावीसशे त्र्याऐंशी सी एकोणावीसशे सत्याऐंशी डी एकोणावीसशे ब्याण्णव आपले बरोबर उत्तर आहे बी एकोणावीसशे त्र्याऐंशी प्रश्न क्रमांक सहा भारतीय संविधान किती भागांमध्ये विभागले गेले आहे पर्याय ए वीस बी बावीस सी पंचवीस डी आपले बरोबर उत्तर आहे सी पंचवीस प्रश्न क्रमांक सात भारतीय क्रिकेट संघाचा सर्वात पहिला कर्णधार कोण होता पर्याय ए लाल अमरनाथ बी सी के नायडू सी विजय हजारे डी कपिल देव आपले बरोबर उत्तर आहे बी सी के नायडू प्रश्न क्रमांक आठ अशोक स्तंभ कोठे आहे पर्याय ए काठमांडू बी सारनाथ सी दिल्ली डी कोलकाता आपले बरोबर उत्तर आहे बी सारनाथ प्रश्न क्रमांक नऊ भारतातील पहिले रेल्वे स्टेशन कोणते आहे पर्याय ए छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस बी मुंबई सेंट्रल सी भोरघाट डी ठाणे आपले बरोबर उत्तर आहे ए छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस प्रश्न क्रमांक दहा पश्चिम घाट कोणत्या नावाने ओळखले जातात पर्याय ए सह्याद्री बी निलगिरी सी अरवली डी विद्य आपले बरोबर उत्तर आए, A, आक्रा, कुंता पदर्त वर, पानी पीने आहे ए सह्याद्री प्रश्न क्रमांक अकरा कोणता पदार्थ खाल्ल्यावर पाणी पिणे धोकादायक आहे पर्याय ए चॉकलेट बी खरबूज सी आईस्क्रीम डी मसालेदार अन्न आपले बरोबर उत्तर आहे डी मसालेदार अन्न प्रश्न क्रमांक बारा कोणता प्राणी उष्णतेने मरतो पर्याय ए साप बी उंदीर सी बिपल्स फिश डी कासव आपले बरोबर उत्तर आहे सी बिपल्स फिश प्रश्न क्रमांक तेरा कोणत्या भाजीत जास्त प्रमाणात पाणी असते पर्याय ए काकडी बी मुळा सी गोबी डी गाजर आपले बरोबर उत्तर आहे ए काकडी प्रश्न क्रमांक चौदा कोणत्या वेळी दूध पिणे जास्त फायदेशीर असते पर्याय ए सकाळी बी दुपारी सी संध्याकाळी डी रात्री आपले बरोबर उत्तर आहे डी रात्री प्रश्न क्रमांक पंधरा कोणत्या प्राण्याचे हृदय त्याच्या डोक्यात असते पर्याय ए ऑक्टोपस बी जेब्रा सी मगर, डी घोडा आपले बरोबर उत्तर आहे ए ऑक्टोपस प्रश्न क्रमांक सोळा जगातील सर्वात झपाट्याने वाढणारी झाडे कोणती आहे पर्याय ए बाबूळ बी बांबू सी नारळ डी पिंपळ आपले बरोबर उत्तर आहे बी बांबू प्रश्न क्रमांक सतरा कोणत्या देशात पहिल्यांदा इंटरनेट सुरू झाले पर्याय ए इंग्लंड बी अमेरिका सी जपान डी जर्मनी आपले बरोबर उत्तर आहे बी अमेरिका प्रश्न क्रमांक अठरा महाराष्ट्र केसरी हा किताब कोणत्या खेळाशी संबंधित आहे पर्याय ए क्रिकेट बी कबड्डी सी कुस्ती डी धावणे आपले बरोबर उत्तर आहे सी कुस्ती प्रश्न क्रमांक एकोणवीस आंबट पदार्थ खाल्ल्यावर कोणत्या व्हिटॅमिनची वाढ होते पर्याय ए व्हिटॅमिन डी बी विटॅमिन सी सी विटॅमिन ए डी विटॅमिन बी आपले बरोबर उत्तर आहे बी विटॅमिन सी प्रश्न क्रमांक वीस कोणते फळ स्वतःपासून कधीच पिकत नाही पर्याय ए केळी पी आंबा सी खरबूज डी सफरजन व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला ला सबस्क्राईब करा अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील